अमरावती भागामध्ये माधान क्षेत्र आहे, माधान माधान. आणि माधान क्षेत्रामध्ये आमचे गुलाबराव बाबा राहत होते. प्रज्ञाचक्षु जीवन. एक काटेलचे गुलाबराव बाबा आणि एक माधानचे गुलाबराव बाबा. पण काटेलचे बाल गुलाबराव बाबा डोळस होते आणि माधानचे गुलाबराव प्रज्ञाचक्षु होते, आंधळे होते. ऐका ना दादा, आंधळे होते पण देवाशी संबंध अंकित होणं म्हणजे देवाशी संबंध जोडायचे दादा, देवाशी नातं जोडायचं. माझ्या तुकोबारायांचं जसं जोडलं ना, विठ्ठल बाप माय चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता, तुका म्हणे आता नाही दुसरे, कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा. माधानच्या क्षेत्र, माधानचे गुलाबराव बाबाबद्दल मी का बोलतो दादा, ऐका ना दादा. माझ्या गुलाबराव बाबाने देवाशी असे संबंध जोडले होते, मी भगवान कृष्णाची पत्नी आहे, पत्नी आणि ज्ञानोबराची कन्या आहे, विश्वमाऊली ज्ञानराजाची कन्या आहे, असे संबंध जोडले होते. विश्वमाऊली माझी, विश्वमाऊलीची ज्ञानोबराची मी मुलगी आहे, कन्या आहे आणि भगवान कृष्णाची पत्नी आहे. बरं, नुसती पत्नी म्हणून म्हणतच नव्हते बरं का दादा. आमच्या माता जशा पतीच्या नावाने कुंकू लावतात ना दादा, कुंकू लावतात ना, माझे बाबा सुद्धा कुंकू लावायचे, भगवान कृष्णाच्या नावाने कुंकू लावायचे. आणखी तुम्ही सेवा वरच्या अंगाने सेवा नाही करायची दादा. आणखी सांगू, नुसते कुंकू लावित नव्हते भगवान कृष्णाची पत्नी म्हणून. आमच्या माता जसा पातळ नेसतात ना दादा, तसे माझे बाबा पुरुष असून पातळ नेसायचे. आणखी सांगू, जसे आमच्या माता चार दिवसाकरता दूर बसतात ना दादा, तसे माझे बाबा सुद्धा चार दिवस दूर बसायचे. आणखी तुम्ही सेवा करणं म्हणजे देवाची चाडी आळवावी देवा, ओस दे भावा पाडून. देवाचं भजन देवा करता करायचं. लौकिक प्राप्त होण्याकरता, पूजापाठ होण्याकरता, प्रशंसा होण्याकरता, कीर्ती होण्याकरता भजन नाही दादा. वाऱ्या ते माप चाले सज्जनाचे, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार. जन तन धन केले तृणाही समान, लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा, लाथाळीला संसार केला षडउर्मीचा मार. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. पांडुरंगा
करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
काय माझी वाणी मानेल संता शिरंजो चित्ताशी आपुलिया, जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे आदिकरण, तेच वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारून आता. ओम नमो जी ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनोजवं मारुतुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठ वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मस्तक माझा पाय.
पायावरी.